नमस्कार.
नमस्कार.
ज्योतिषी आणि पंचांगकर्ता यातला फरक काय नेमका?
हां, म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की आधी ते जर घडणारच आहे माझ्या भविष्यामध्ये तर आधी जाणून कशाला घ्यायचं. असं 10 मिनिटांमध्ये प्रेडिक्शन कधीच होऊ शकत नाही. आता साडेसाती म्हणजे ही सुप्रीम कोर्ट योजना आहे शनी महाराजांची, असं आम्ही नेहमी सांगतो.
सॉफ्टवेअर जसं अपडेट्स असतात तसं पंचांग पण अपडेट्स असतात.
आकाश हा पंचांगाचा आरसा आहे असं लोकमान्य टिळक म्हणायचे नेहमी.
हो. मांजर आडवं गेलं तर काम होत नाही असं म्हणतात, कितपत मानतोस?
ही एक अंधश्रद्धा आहे. शकूनशास्त्र हे खरं अस्तित्वात आहे, पण काही शकून हे आपण निर्मिलेले आहेत. त्यातलं एक मांजर आडवी जाणं आहे, त्याच्यात काही तथ्य नाही आहे. पत्रिका जेव्हा पूर्णपणे जमते व्यवस्थित तेव्हा 100% स्वभाव जुळतोच असा आमचा अनुभव आहे.
लग्न रास आणि जन्मरास यात काय फरक आहे नेमका?
लग्न रास म्हणजे ह्याचा विवाहाशी संबंध नाही आहे. म्हणजे लग्न हा जो शब्द आहे हा संलग्न या अर्थी आहे.
हां हां. ओ ओ ओ ओ बर.
मग संलग्न म्हणजे काय, तर जेव्हा ती व्यक्ती जन्माला आली तेव्हा पूर्व क्षितिजावरती जी रास 12 राशींमधली उदित होत होती त्याला लग्न रास असं म्हणतात.
हां.
मागे आम्ही असं वर्तवलं होतं की लाल वस्तू या महिन्यात महाग होतील, आणि आपण बघितलं असेल टोमॅटोचे भाव तेव्हा शिगेला पोचले होते अगदी.
बर. तू इंजिनिअरिंग केलं आहे तर इंजिनिअरिंगमध्ये ज्योतिषशास्त्रापेक्षा जास्त पैसा आहे असं काही कळलं होतं की काय? प्रत्येक गोष्टीबाबत पंचांग, ग्रह हे बघतच बसायचं का आम्ही?